ॲक्च्युली कसं असतं की आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्याला माहिती असतं. आयुष्यात आपण कोणकोणत्या गोष्टीचा सामना केला ना हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं, काय समजतं, अशा गोष्टींचा ना आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नाही आहे. I know की हे खूप अवघड गोष्ट आहे की आपल्या मनावर परिणाम होऊ द्यायचं नाही म्हटलं तरीही आपल्या मनावर परिणाम होतो. पण दुसऱ्यांचे विचार ना स्वतःवर तुम्ही लादून घेऊ नका, कारण तुम्ही ज्या गोष्टींना सामना केला ना हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. त्यामुळे कोण काय आपल्याला म्हणतं त्यामुळे अजिबात त्याचा विचार न करता तुम्हाला ज्या गोष्टी योग्य वाटतात त्याच गोष्टी तुम्ही करा. हां, तुम्हाला माहीत आहे की बाबा हे काही आपलं गुन्हा नाही आहे किंवा आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास होत नाही आहे, हा विचार करून जर तुम्ही तुमच्या मनासारखं राहिला ना तर आयुष्यात तुम्हाला कधीही कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही आहे, कारण तुम्ही रॉंग नसता. चला, good morning, welcome back to our channel. Me sonali आपल्या नवीन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर आपल्या लिटल गर्लसोबत मस्त आपला दिवस आजचा एन्जॉय करू. आज होता त्यांचा yellow day, so yellow dress घालून ती स्कूलमध्ये गेली आणि नंतर तिला सोडून येऊन परत मी आपल्या घरच्या कामाला रेडी झाले. पसारा तर खूप पडलेला असतो, सकाळी सकाळी धावपळ असतं, त्यामुळे त्यामुळे सगळं आवरून परत तिला आणण्यासाठी स्कूलला गेले.
ये गॉगल घाला लवकर. हम्म.
येल्लो पण
मग हिंदीचं पण शिकवतो तुम्हाला ना? एक्झाम हिंदीची पण आहे.
नाही ते
चलो.
आता मी फर्स्ट स्टँडर्डला करत आहे ना, मग
हम्म. प्रेस फाईव्ह.
श म ह ते कळायला पाहिजे ना आम्हाला, म्हणून हिंदी शिकवतात.
हम्म हम्म. अच्छा,
तीनच पेज झाले हिंदीचं, मग ते घरीच पठवणार आहेत माहिती. ते बुक नंबर एक पण फाडलेलंच आहे, मग घरीच पठवणार. असं ते कोणाच घेऊन जायचं नाही ते.
छान होतं ना येलो डे? काय काय घेतलं आज स्कूलमध्ये मग?
तिचं लंच वगैरे सगळं आवरले, तिला खायला वगैरे सगळं दिले आणि नंतर अनबॉक्सिंग करायला घेतले, कारण ॲक्च्युली खूप एक्साइटमेंट असते की बाबा आपल्याला पार्सल आलं ना की त्याचं अनबॉक्सिंग करणं, हा प्रकार ना खूप आवडतो आणि मला वाटतं I think खूप जणांना आवडतही असेल असं अनबॉक्सिंग करणं. सो मला तरी असं पार्सल आलं की खूप आवडतं. हां, आणि मी हे विसरलेलं होतं की मी बुकही ऑर्डर करायला सांगितलेलं होतं मिस्टरांना आमच्या हो ना सर, तर मी पूर्ण टोटली विसरलेलं, मला वाटलं हे एकच ऑर्डर केले, बट खूप हॅप्पी झाले मी.
हे आहे बिल, हे बिल दिलेलं आहे book. Oh my God, the power of positive attitude. Wow, thank you.
ॲक्च्युली ना की माझं महिन्यातून ना की ॲक्च्युली दहा ते पंधरा वेळा तरी केक बनवणं होतंच. सो त्यासाठी मी ना ओ टी जी मागवलेलं होतं, अगारो कंपनीचं आहे. छान तरी दिसतो आहे आता तरी सध्या. तर त्याचे रिव्ह्यू वगैरे पण मी यूज करून बघितल्यावर मी तुम्हाला सांगेन की कसं आहे. पंचवीस लिटरचा आहे हा ओ टी जी. तर मग मी म्हटलं की चला आपण ऑर्डर करू. आणि केक वगैरे पण होता आणि बाहेरचं ना की थोडंसं खाणं आमचं टाळत आहे, त्यामुळे म्हटलं की नाही आपण घरीच बनवू. त्याचे रिव्ह्यू वगैरे पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन. आणि पिझ्झा बनवायचा आहे आपला फर्स्ट, सो तेही मी रेसिपी तुमच्याशी शेअर करेन. तर एकाने मला विचारलं की ॲक्च्युली ना तुझं शिक्षण एवढंच झालं आहे तरी तू अजून काहीच काही करत नाहीस, अजून का तू घरी आहेस? तर मला वाटलं की त्याबद्दलच काहीतरी मला बोलायचं आहे किंवा सांगायचं आहे. तर आयुष्य जगायचं तर लहान मुलांसारखं जगावं, भेटलं तरी आनंद आणि हातातून सुटलं तरी आनंद. ॲक्च्युली कसं असतं की प्रत्येकांची विचारसरणी ही थोडी वेगळी असते, बट मला तरी काय वाटतं मी हे सांगते तुम्हाला. कसं असतं की लहान मुलं म्हणतात ना की देवाघरची फुलं असतात आणि प्रत्येकांची प्रायोरिटी किंवा प्रत्येकांची घरातली डिपेंडन्सी ही थोडी वेगळी असते. I know की करिअर करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि हे प्रत्येक लेडीजनं ही करावं, पण प्रत्येकांच्या विचारसरणीवर मला तरी वाटतं की बाबा प्रत्येकाने आपापला निर्णय घ्यावा. प्रत्येक ज्यांची फायनान्शियली कंडिशन चांगली आहे त्यांनी ॲक्च्युली मुलांच्याकडे फोकस केलं तरी चालेल. मला असंही म्हणायचं नाही आहे की फायनान्शियल कंडिशन नसेल आणि लेडीजांनी काम करू नये किंवा करावं असं काहीच मी जजमेंट सांगत नाही आहे. तर मला असं वाटतं की माझा आनंद कशामध्ये आहे की मी माझी मुलं सांभाळणं, माझ्या मुलाच्याकडे लक्ष देणं. मला ना की खूप त्रास झाला आहे की पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये किंवा डिलिव्हरीमध्ये खूप शिकले, माझीही खूप जॉब करण्याची इच्छा आहे, पण मी अशी मुलगी आहे की मी सगळं सोडून ना मी करिअर करू शकत नाही आहे. हा मी स्वतःला माझी चूक मी ॲक्सेप्ट केली, कारण मी ना की बाहेर आपलं जाऊन ना की मी ॲडजस्ट नाही होत आहे. आणि ही एक खूप चांगलीही गोष्ट असेल की मी माझा आनंद माझ्या मुलांमध्ये शोधते. मी माझ्या मुलांच्या सोबत मी माझं पहिल्याचं balpan मी परत जगते. आयुष्याच्या पुस्तकात ना सगळ्यात जास्त आनंद देणारा पान म्हणजे आपलं balpan असतं आणि सो ते मी परत एकदा माझ्या मुलांसोबत मी जगते ना, सो मलाही माझं balpan जगल्यासारखं वाटतं.
त्यामुळे मी माझा आनंद फक्त मी माझ्या मुलीमध्ये शोधत असते आणि असे छोटे मोठे तिला जे काही इच्छा असते ना तर तेही खाऊ घालत असते. त्यामुळं मला त्यामध्येही खूप आनंद मिळतो. आणि नाही आहे असं म्हणत नाही की मी करिअर करू नका, मी करिअर फोकस ही मुलगी आहे. त्यामुळे मलाही असं वाटतं की प्रत्येकांची घराची स्थिती परिस्थिती ही वेगळी असते, त्या पद्धतीनं प्रत्येकाने आपापल्या मुलांबरोबर छान राहतच असतात. कारण प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुली मुलांसोबत आपल्या मुलांसोबत पूर्ण टाईम स्पेंड करावा किंवा आपली जशी मुलं वाटतात ना तसं आपणही तो क्षण बघत राहावं असं प्रत्येक आईला वाटतं. सो ॲक्च्युली कसं असतं की मला तरी असं वाटतं की प्रत्येकाने आपला निर्णय हा आपण स्वतः घ्यावा आणि तेही मनापासून घ्यावं. जर घरी आजी आजोबा वगैरे असतील, जर तुम्हाला मॅनेज होत असतील तर तुम्ही जॉबही करणं गरजेचं आहेच आजकाल. जर नसेल तर ॲक्च्युली मुलांच्यामध्ये सुद्धा खूप आपल्याला आनंद मिळतं आणि मला माझा आनंद माझ्या घरात किंवा माझ्या मुलांच्यामध्येच मला मिळतं. सो सध्या तरी जॉबचा काही विचार नाही आहे. सो चला मस्त पिझ्झा खायला या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण पिझ्झा रेसिपी दाखवेन आणि आपला फर्स्ट पिझ्झा आहे आपल्या ओ टी जीमध्ये, सो त्याचंही मी रिव्ह्यू नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन. So thanks for watching. See you in next video. Bye bye, take care. See you in next video. Please do subscribe.